वसंतनगर गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक, 15 ऑगस्टपर्यंत मिळाला PCR. Vasantnagar police station अंतर्गत येत असलेल्या निसार टेलर मार्ग, गल्ली नंबर 4, फिर्यादी हसन खान अजीज खान यांच्या घरासमोर येऊन फुटबॉल खेळण्याच्या कारणावरून झालेल्या वादाचा वचपा काढण्यासाठी मुख्य आरोपी शेख साहिल शेख वजीर याने त्याच्या इतर साथीदारासह येऊन अंधाधुंद गोळीबार केल्याची घटना 8 ऑगस्टच्या रात्री घडली होती. या गोळीबाराने परिसरात एकच खळबळ उडाली होती. तर या घटनेत फिर्यादीचे वडील अजीज खान फतेह खान हे जखमी झाले होते. या घटनेतील मुख्य आरोपी शेख साहिल शेख वजीर याला अकोला येथून 11 ऑगस्टच्या रात्री पथकाने जेरबंद केले. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित पुंडगे, ASI Ashok Chavan, ASI Chandelwad, Suresh Rathod, police constable Danish Shaikh हे सहभागी झाले होते. तर यापूर्वी या घटनेतील एका आरोपीला LCBच्या सहाय्याने यवतमाळ येथून जेरबंद करण्यात आले होते. तर 8 ऑगस्टच्या रात्रीच यामधील एका आरोपीला वसंतनगर पोलिसांनी जेरबंद केले होते. या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपीसह एकूण 3 आरोपी आतापर्यंत पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. तर या घटनेतील एक आरोपी अजूनही फरारच आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली व ठाणेदार सतीश जाधव यांच्या सूचनेनुसार वसंतनगर पोलिसांनी केली आहे. शेख साहिल याला न्यायालयात हजर केले असता त्याला 15 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.